नमस्कार, Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत. साडी म्हटली की ती प्रत्येक महिलेचा वीक पॉइंट असतो. आपल्या वॉर्डरोबमध्ये कितीही जरी साड्या असल्या तरी एखादी सुंदर साडी मार्केटमध्ये बघितली की ती आपल्या वॉर्डरोबमध्ये असावी असं न वाटणारी महिला आपल्याला निराळे अभावानेच बघायला मिळेल. आणि अशाच उत्तम उत्तम साड्या जर तुम्हाला हव्या असतील तर वसंत विहारमधल्या Amarapālī आर्केडमध्ये अनेक साडीज नावाचं अत्यंत सुंदर शॉप आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शॉपच्या ज्या ओनर आहेत त्या स्वतः चॉईस करून प्रत्येक महिलेला आवडतील अशाच साड्या आपल्या दुकानामध्ये आणतात आणि त्यामुळे त्यांच्या साड्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात डिमांड असते. म्हणजे 4 वर्षांच्या कालावधीमध्ये या अनेक साडीने स्वतःचा असा वेगळा लौकिक निर्माण केलेला आहे. आत्ता आपल्याबरोबर अनेक साडीच्या अनुजा काकतकर मॅडम आहेत.
नमस्कार.
अनुजाजी, सर्वप्रथम मला सांगा थोडक्यात अगदी की अनेकची सुरुवात कशी झाली?
मी गेली 20 वर्ष व्यवसायात होते. तर माझा त्यावेळी सलोनचा व्यवसाय होता. तर तिथे मी साड्या नेसून जायची. माझ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या बघून माझ्या मैत्रिणी किंवा माझे क्लायंट मला विचारायचे की तुझ्या साड्या वेगळ्या असतात, तू कुठून आणते? आणि मला साड्यांची प्रचंड आवड होती आणि मला यातच बिझनेस करावा असं खूप वाटायचं मनातून. पण त्यांनी मला प्रोत्साहन दिल्यामुळं मी हा व्यवसाय चालू केला असं मला वाटतं.
एक्झॅक्टली. असं मी खूप जणींच्या तोंडून, कारण आमचे बरेचसे कॉमन फ्रेंड्स आहेत, खूप जणांच्या तोंडून मी असं ऐकलेलं आहे की अनुजा मॅडमचा चॉईस खूप छान असतो, त्या स्वतः या साड्या प्रोक्युअर करतात आणि त्यामुळे तुमच्या साड्यांना डिमांड खूप असतं.
बरोबर आहे. कारण या साड्या घेण्यासाठी, विकत घेण्यासाठी मी स्वतः जाते मार्केटमध्ये आणि माझ्या त्या हँडपिक साड्या असतात. त्याचं कलर कॉम्बिनेशन, साडीचं डिझाईन या सगळ्यांचा विचार करून, पुन्हा साडीची क्वालिटी या सगळ्यांचा विचार करून मी साडी घेते. त्यामुळं माझ्या दुकानात आलेला कस्टमर मला नेहमी म्हणतो की तुमच्या दुकानात आल्यावर प्रत्येक साडी आम्हाला आवडते, त्यामुळं साडी चॉईस करायला खूप बरं पडतं. मोठमोठ्या दुकानात जाऊन साड्या आम्हाला शोधाव्या लागतात, पण इथे आम्हाला तुमच्या प्रत्येक साडी आम्हाला आवडते. त्यामुळे ही मोठी कॉम्प्लिमेंट मला असं वाटतं त्यांच्याकडून मिळालेली.
एक्झॅक्टली. मला सांगा की पहिल्यांदा तुम्हाला असं कधी समजलं की आपल्या साड्यांचा चॉईस जो आहे हा चांगला आहे, हे तुम्हाला पहिल्यांदा कधी कळलं?
ज्यावेळी लोकांच्या कॉम्प्लिमेंट्स मिळायच्या साडी नेसल्यावर, त्यावेळी मला समजलं की नाही, इतक्या जणांना आवडतं म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळेपण असेल. मी एक एक्झाम्पल सांगते, पण ते अगदी अलीकडचं आहे. आता मी बहुतेक माझ्या सगळ्या साड्या ह्या आता माझ्या शॉपमधल्याच असतात. तर हँड पेंटेड साड्या मी मध्यंतरी मागवल्या होत्या आणि त्याच्यावरती असे पदरावरती फिगर वगैरे होती. आणि मी एक साडी नेसून हॉटेलमध्ये जेवायला गेले होते. तर तिथे वेटिंगला बसलेले असताना तिथे दोघा जणांनी मला सांगितलं की तुमची साडी खूप सुंदर आहे, साडी खूप सुंदर आहे, कुठून घेतली? मग मी सांगितलं असं असं अनेक साडी मधून घेतली, कार्ड वगैरे दिलं. आत जाऊन बसल्यावरती पुन्हा आजूबाजूच्या बायका माझ्याकडे बघायला लागल्या आणि त्याही मला म्हणजे अशा वेळी एखाद्या स्त्रीने मला ती कॉम्प्लिमेंट दिली असं नाही होत, बऱ्याच जणांकडून अशी कॉम्प्लिमेंट मिळते.
करेक्ट.
त्यावेळी असं वाटतं की नाही, काहीतरी वेगळेपण आहे आपल्याकडं, आणि ते मी लोकांना द्यायचा प्रयत्न करते साडी चं शॉप असल्यामुळं.
बरोबर आहे. अनेक साडी मध्ये सध्या हे जे काही सगळे सण सुरू आहेत, आता विशेषतः जागतिक महिला दिवस आहे 2-3 दिवसांमध्ये, त्याच्यानंतर गुढीपाडवा आहे, त्याच्यानंतर सणांची सगळी मालिका सुरू होते आहे आणि या सगळ्या सणांच्या निमित्ताने अनेक साडींमध्ये खूप चांगला डिस्काउंट देखील असतो. आता देखील महिला दिनाच्या निमित्ताने त्यांची ऑफर चालू आहे, जवळपास 30% डिस्काउंटची त्यांची काही विशिष्ट साड्यांवर त्यांची ही ऑफर आहे. तुम्ही पण वसंत विहार येथे हे शॉप आहे, इथे जाऊन अनेक साडीच्या याच्या म्हणजे एक्सक्लुझिव्हली कलेक्टेड अशा प्रकारच्या ज्या साड्या आहेत या तुम्ही निश्चितपणे बघू शकता. कुठून कुठून साधारणपणे या साड्या प्रोक्युअर करता?
आपला हा भारत देश आहे, आपण खूप लकी आहोत की आपल्या देशात वेगवेगळ्या प्रांताची एक वैशिष्ट्यता आहे. म्हणजे अगदी महाराष्ट्रामध्ये आपली पैठणी, आपली साऊथला कांजीवरम किंवा साऊथ कॉटन आपण म्हणतो, गुजरातला गुजरात कॉटन, राजस्थानच्या कोटा किंवा आपल्या जयपुरी कपडा वगैरे, महेश्वरी, अशा प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या आहेत. कलकत्त्याच्या साड्या आहेत कॉटनच्या. तर प्रत्येक माझा तो भर आहे, म्हणजे माझ्या ज्या दुकानामध्ये मी प्रत्येकाला प्रत्येक राज्यातली साडी देऊ इच्छिते, त्यासाठी मला प्रत्येक राज्यात फिरावं लागतं आणि तिथून तो माल आम्ही आणतो. काही माल हा मॅन्युफॅक्चरकडून आम्ही विकत घेतो, काही विवर्स आहेत जे हातमागावरती कपडा विणतात त्यांच्याकडून आम्ही माल विकत घेतो.
ह्या सगळीकडे तुम्ही स्वतः जाता?
अशा हो, आणि यासाठी मला माझ्या मिस्टरांची खूप साथ मिळते.
क्या बात है.
मी अगदी ठरवले, म्हणजे ठरवून दिलेले आहेत की या या दिवशी आपण 2-3 दिवसाची शॉर्ट ट्रिप असते आमची. आता बरेचसे आमचे मॅन्युफॅक्चरर वगैरे फिक्स झालेले आहेत, त्यासाठी आम्हाला क्वालिटीवरती भर द्यावा लागतो, प्रोडक्टवर, त्याचं डिझाईन कसं त्यांनी बनवलेलं आहे त्या. एकदा आमचे मॅन्युफॅक्चर फिक्स झाले की मग मला इतक्या फ्रिक्वेंटली नाही जावं लागत.
बरोबर.
मग ते आम्हाला फोटोज वगैरे पाठवतात, नवीन त्यांचा काही माल आला की मग त्यानुसार आम्ही माल मागवतो.
एक्झॅक्टली.
पण माल मागवतानाही आम्हाला मिनिमम 40 ते 50 साड्या
करेक्ट आहे.
एकदम मागवाव्या लागतात. त्यामुळं ते मॅन्युफॅक्चर ज्यावेळी आपण त्यांच्याकडून खरेदी करतो त्यावेळी आम्हाला 10-15 साड्या किंवा 5 साड्याही देत नाहीत. पुन्हा आम्हाला जरी मी त्यांच्याकडनं 40 साड्या घेतल्या, 10 साड्या उरल्या तरी पुन्हा मला 40चीच ऑर्डर द्यावी लागते.
ओके.
त्यामुळं बल्क ऑर्डर ही आम्हाला करावी लागते आणि सेट्स असतात, डिझाईन्स असतात, त्याप्रमाणे आपल्याला साड्या उचलाव्या लागतात.
ओके. काय ट्रेंड काय आहे सध्या साड्यांमध्ये?
पण साड्यांमध्ये आजकाल मी म्हणेन की आता माझ्या जनरेशनच्या ज्या 90sच्या ज्या म्हणजे स्त्रिया होत्या त्या साडी सोडून ड्रेसकडे वळलेत असं मला वाटतं, की त्यांना असं वाटतं आपण खूप साडी नेसलो, आता बस झालं.
बरोबर. हं.
पण आत्ताच्या जनरेशनकडे ज्यावेळी मी बघते, माझ्याकडे ज्या यंग मुली वगैरे येतात, त्यांना साड्यांचा प्रचंड वेड आहे आणि त्या खूप सुंदर कॅरी करतात त्या साड्या.
हं. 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 हं, हं.
आणि त्यांना अगदी हलकी फुलकी साधी कॉटनची 1000 रुपयाची साडी ही आवडते, पण ती वेगळी हवी त्यांना. म्हणजे आजकालच्या पिढीला जरा वेगळेपण आवडतं, त्यामुळं त्यांच्यासारखं मला त्याप्रमाणे द्यायचं आहे लोकांना.
हं.
आणि माझा तो पहिल्यापासूनचा कटाक्ष होताच की मला जरा वेगळ्या साड्या लोकांना द्यायच्या होत्या.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस प्रोक्युअर करता, साड्या विकत घेता, त्यावेळेस सगळ्या एज ग्रुपचा विचार करत असाल?
हो, सगळ्या एज ग्रुपचा विचार करते, कारण माझ्याकडे अगदी 90 वर्षाच्या आजीही येतात.
हं. हं.
त्यांना वयानुसार अंगावर एकदम हलकी साडी हवी असते, त्यामध्ये जर नको असते आणि सुती साडी शक्यतो त्या प्रेफर करतात.
हं. हं.
आणि त्या साड्या आमच्या कलकत्ता किंवा राजस्थानच्या कोटा वगैरे म्हणतो आपण, त्या साड्या त्यांना खूप आवडतात, इव्हन महेश्वरच्या वगैरे, त्यामुळे त्याला त्या प्राधान्य देतात.
हं, हं, हं. हं.
आणि ह्या मुली आहेत त्या त्यांची नेसण्याची पद्धती वेगळी आहे. मी सलोन व्यवसायामध्ये होते, त्यामुळं मी याची ट्रेनिंग द्यायची, साडी ड्रॅपिंगचे आम्ही कोर्सेस घ्यायचो.
बरोबर.
त्यावेळी आम्ही वेगवेगळ्या प्रकारे कशा साड्या नेसू शकतो हे दाखवायचो. तर आजकालच्या मुलींना ते खूप आवडतं, म्हणजे ते साडीवरती ब्लाऊज व्यवस्थित शिवून घेणार नाही, त्या जीन्सवरचा क्रॉप टॉप साडीवर घालतील आणि ती वेगळ्या प्रकारे ती साडी नेसतील आणि त्या खूप गोड दिसतात त्याच्यामध्ये. म्हणजे मला कौतुक वाटतं त्या मुलींचं खरंच.
Okay, okay, okay.
<laughs>
आणि साधारणपणे आता बघा म्हणजे जे काय रेंज असते तुमच्याकडच्या साड्यांची?
साधारण 500 रुपये पासून 50,000 रुपयापर्यंत मी साड्या माझ्या इथे शॉपमध्ये ठेवलेल्या आहेत.
ओके. हां.
तर म्हणजे गिफ्टिंगसाठी वगैरे ज्या आहेत त्या माझ्याकडे 500 पासून साधारण 4-5 हजारापर्यंतच्या साड्या जातात. त्या रेग्युलर जातात.
हं.
म्हणजे काहींना अगदी गिफ्ट द्यायची तर चांगलीच साडी द्यायची असते आणि काहींना देवीला साडी घालायची तर देवीच्या साड्याही आमच्याकडे असतात.
हं, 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 हं.
ओटी भरण्यासाठी वगैरे नवरात्रामध्ये किंवा गणपती वगैरे सण त्योहार आले म्हणजे आले की त्यावेळी आम्हाला देवीच्या साड्यांचा साठा ठेवावा लागतो.
बरोबर. कुठल्या कुठल्या साड्या आता मी मगाशी तुम्ही सांगत होता चंदेरी, त्याच्यानंतर आणखी मला ते नावं माहिती नाही, त्या सांगा ना कुठल्या कुठल्या आहेत?
हां. आमच्याकडं साध्या कॉटन साड्यांपासून ब्रासो, ब्रासो सुद्धा खूप माझ्याकडे साड्या जातात.
हं. हं.
पुन्हा चंदेरी आहे, चंदेरीमध्ये चंदेरी कॉटन येतं, चंदेरी कॉटन सिल्क येतं, कोटा साड्या आहेत, परत जयपुरी साड्या पण माझ्याकडे जातात, कलमकारीच्या कॉटन साड्या त्या जातात.
हं. हं.
साऊथ कॉटन ही माझ्याकडे जातं, कारण साऊथ कॉटन हा प्युअर कॉटन आहे, म्हणजे साऊथच्या कॉटनच्या साड्या खूप सुंदर असतात, त्या उंचीला भरपूर असतात आणि त्यांचे कलर वगैरे असे सहसा पटकन जात नाहीत.
बरोबर. हं.
पुन्हा हँडब्लॉक प्रिंटच्या साड्याही आम्ही ठेवतो, ज्या म्हणजे हाताने त्याच्यावर ब्लॉक प्रिंटिंग करतात आणि कलर सुद्धा ना त्या म्हणजे बांधणी वगैरे जो प्रकार आहे ना तो त्या साड्याही आम्ही ठेवतो.
हं.
त्यामुळं लोकांना त्या ओरिजिनल हे जी आपण म्हणतो ना, आपल्या देशामध्ये जी ओरिजिनल ज्या हातमागावर बनवलेल्या किंवा हँडब्लॉक प्रिंटच्या ज्या साड्या आहेत त्या साड्या घेण्याकडे लोकांचा कल जास्त आहे आता.
ओके.
कारण त्या लोकांना, ज्या विणकर वगैरे लोकांना त्यामुळं मार्केट खूप चांगलं मिळालंय. ती म्हणजे जागरूकता जी लोकांमध्ये आता झाली आहे ना, ती मला खूप म्हणजे जाणवते आता.
तुम्हाला सुद्धा जर का अनेक साडीच्या या सगळ्या साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल, ऍक्च्युली सांगायचं गेलं तर एक कलेक्शन आहे, कारण मॅडम त्यांच्या चॉईसनी she has got a very good sense of sarees आणि त्याच्यामुळे त्या ह्या सगळ्या साड्या स्वतः प्रोक्युअर करत असतात. हे कलेक्शन बघायला तरी तुम्ही निश्चितपणे जा. वसंत विहार, ठाण्यातलं जे वसंत विहार आहे, Amarapālī आर्केडमध्ये त्यांचं अनेक सारीज हे शोरूम आहे. तुम्हाला स्वतःला कुठल्या साड्या आवडतात?
मला स्वतःला तसर सिल्क, हँड पेंटेड साड्या, प्युअर कॉटनच्या साध्या अगदी ज्या 1000 रुपयाच्या आहेत त्या मल कॉटन साड्या, त्याही खूप आवडतात, त्याही खूप ग्रेसफुल दिसतात.
हम्म. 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 हम्म.
कॉटनच्या साड्या खूप छान दिसतात आणि आपल्या मुंबईच्या वेदरला मला असं वाटतं त्या कॉटनच्या साड्या खूप कम्फर्टेबल आहेत. आणि मी नेहमीच माझ्या ह्याच्यामध्ये सांगते की आपल्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी सुद्धा कॉटनच्या साड्या नेसायच्या, तर त्या साड्या खूप सुंदर दिसायच्या सगळ्यांना.
हम्म. कॉटनचं कलेक्शन कसं आहे तुमच्याकडे?
हो, खूप आहे. वेगवेगळं कॉटन आहे, ते सांगते ना की साऊथ कॉटन आहे, मल कॉटन आहे, आपल्या महेश्वरी कॉटन आहे, कलकत्ता कॉटन आहे.
हं. हम्म. हम्म.
कलकत्तामध्ये सुद्धा जामदानी कॉटन येतं आणि तांग कॉटन म्हणून, तांग हे त्यांचं ओरिजिनल आहे, म्हणजे तो एक त्याच्या धाग्यापासून त्या बनवतात.
हम्म. हम्म.
पुन्हा कलकत्त्याला हँड पेंटेड साड्या पण भरपूर बनतात. तर त्या वीवर्सकडून मला इथे मागवावं लागतं, त्यांच्याकडून डिझाईन्स आम्ही मागवून घेतो.
हम्म.
म्हणजे पदरावर आता एखादं डिझाईन करायचं असेल तर ते डिझाईन आम्हाला त्यांच्याकडून मागवून घ्यावं लागतं, ते सिलेक्ट करावं लागतं, पुन्हा त्याला पाठवावं लागतं सिलेक्ट करून. मग त्यानंतर जवळजवळ 15-20 दिवसांनी तो मला साडी बनवून देतो.
एक्झॅक्टली.
त्यामुळे प्रोसिजरला वेळ लागतो. मग त्या साड्या आल्या की माझे ठराविक कस्टमर जे आहेत त्यांना आम्ही कळवतो की असं असं या साड्या आल्या, मग त्या लगेच विकल्या जातात त्या साड्या.
एक्झॅक्टली. या व्यतिरिक्त खूप चांगल्या चांगल्या कापडाच्या पर्सेस त्यांच्याकडे अवेलेबल असतात, त्याविषयी सांगा मला. पर्सेस तर खूप व्हरायटी असते, तुम्ही कापडाच्याच का ठेवता?
भरपूर व्हरायटी, कारण मला जे कॉटनमध्येच द्यायचं आहे, म्हणजे माझं हे बुटीक आहे, इथे काहीतरी मला वेगळं द्यायचं आहे.
हम्म.
आणि हँडलूम म्हणजे हाताने बनवलेल्या पर्सेस किंवा हँडलूम कपडा जो असतो हातमागावर बनवलेला, याच्यावर माझा भर आहे.
हम्म.
मला लेदर किंवा जो आपण विलायती कपडा असं म्हणतो
हम्म.
त्यापेक्षा कपड्यांनी बनवलेल्या पर्स खूप सुंदर दिसतात, कारण आपल्या ज्या ओरिजिनल हे प्रिंट आहेत ना, जे जयपुरी प्रिंट वगैरे त्याच्या पर्सेस ज्या आजकाल येतात ना, त्या प्रिंट आपल्या खूप सुंदर दिसतात.
हम्म.
एक ट्रेडिशनल टच आहे त्याला आणि त्याची आपल्या परदेशात पण मागणी आहे. त्या माझ्या त्या पर्सेस आणि स्टोल्स ज्या आपण काथा वर्क म्हणतो किंवा पूर्वी जे गोदडी वगैरे बनवायचे ना लहान मुलांसाठी वगैरे, त्या गोदडीचाच एक प्रकार आहे.
हम्म. हम्म.
सिल्कचे कपड्याचे तुकडे जोडून जोडून ते स्टोल्स बनवतात आणि ते इतके कलरफुल असतात ना, ते म्हणजे खूप सुंदर दिसतात.
ओके. दिसायला खूप छान दिसतात ते.
म्हणजे ते कोणत्याही ड्रेसवर छान दिसतात.
या.
साडीवर तुम्ही ॲज असं शॉल म्हणून घेऊ शकता, वेस्टर्नवरती पण घेऊ शकता, किंवा माझ्याकडं मी अमेरिकेला माझ्या स्टोल्स पाठवले होते, तर तिथल्या मुलांनी ते गळ्यामध्ये स्टोल म्हणून वापरले आणि इतके सुंदर दिसतात ना, ते खूप सुंदर दिसतात.
हम्म. क्या बात आहे. एक्झॅक्टली. तर हे सगळं तुम्हाला बघायचं असेल तर वसंत विहारमध्ये, ठाणे शहरातील वसंत विहारमध्ये अनेक साडीचं हे शोरूम आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अत्यंत व्हरायटी असलेल्या कुर्तीज, ड्रेस मटेरियल या सगळ्या गोष्टी देखील इथे मिळतात. अगदी 20 सेकंदामध्ये सांगा त्या संदर्भात.
मी साड्या विकत होते त्यावेळी लहान मुलींना गिफ्ट द्यायला किंवा यंग मुलींना काहीतरी द्यायला तुझ्याकडे आहे का अशी विचारणा झाली. तेव्हापासून मी हे ड्रेस मटेरियल आणि रेडीमेड कुर्तीज मी ठेवायला लागले. रेडीमेड कुर्तीज घेण्याकडे जास्त लोकांचा कल आहे आणि त्यासुद्धा मी कॉटनच्याच देते, कारण आपल्या इथल्या वेदरला त्या खूप उपयोगी आहेत.
बरोबर.
आणि मुंबई पुण्याच्या ठिकाणी बहुतेक आपल्या ह्या महिला नोकरदार महिलांचा हे जास्त आहे, त्यामुळं त्यांच्यासाठी म्हणून त्या रेडीमेड कुर्तीज खूप बऱ्या पडतात.
गुड.
त्यामुळं मी त्या रेडीमेड कुर्तीज ठेवल्या आणि त्याची व्हरायटी भरपूर आहे. अगदी 52 साईजपर्यंत आमच्याकडे रेडीमेड ड्रेसेस अवेलेबल आहेत.
बरोबर.
आणि आमच्याकडे त्या कॉर्पोरेट लुकच्या, म्हणजे माझ्याकडं ज्यावेळी या इंजिनियर किंवा डॉक्टर्स या मुली येतात त्यावेळी म्हणतात की तुमच्याकडे आता माझा वॉर्डरोब मला चेंज करावा लागणार, कारण तुमच्या साड्या ह्या आमच्या कॉर्पोरेट लुकसाठी खूप छान आहेत, कॉन्फरन्सला जाताना नेसण्यासाठीच्या योग्य आहेत. त्यामुळे त्यांना ते कॉम्बिनेशन खूप आवडतं. आणि जरीच्या साड्या वगैरे त्या तर प्रत्येकाकडे असतातच, पण अशा वेगळ्या साड्या घेण्याकडे लोकांचा कल जास्त आहे.
दैनंदिन वापराचे.
येस.
एक्झॅक्टली. तर अनेक सारीच्या अनुजा काकतकर या आत्ता आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी जे अगदी लॉकडाऊनमध्ये त्यांनी हा सगळा व्यवसाय सुरू केला आणि लॉकडाऊनमध्ये सुरू करून देखील त्यांनी हा विषय जो व्यवसाय आहे हा अतिशय नेटाने त्यांनी तो पुढे नेला आणि तो शोरूम त्यांनी यशस्वी केलेला आहे. आता आपण त्यांना शेवटचे 2 ते 3 प्रश्न विचारणार आहे, ज्याचे उत्तर ते अगदी थोडक्यात देणार आहात. मला सांगा, साडीची निगा कशी राखायची?
सिल्कच्या साडीची निगा मी सांगेन. कॉटनच्या साड्या ज्या आहेत त्या आपण घरी धुवू शकतो, पण ज्या हँडब्लॉक प्रिंटच्या साड्या आहेत किंवा जे डाईंग केलेलं आहे, म्हणजे हाताने आपण डाईंग करतो ना, त्या केलेल्या साड्या या मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवायच्या किंवा त्याला पहिल्यांदा ड्रायक्लीन करावं, म्हणजे ते कलर फिक्स होतात, त्यानंतर तुम्ही घरी धुतल्या तर चालतात.
हं, हं, हं,
आणि ज्या त्या साड्या दुसऱ्या पांढऱ्या कपड्यामध्ये वगैरे एकत्र धुवू नयेत असं म्हणेन.
हं,
पण ह्या जरीच्या साड्या आहेत त्या सारखं आपण धुवू नाही शकत, कारण तो एक रेशम किड्यापासून बनवलेला तो रेशमचा धागा असतो आणि तो खूप नाजूक असतो.
हं, हं. बरोबर.
आणि त्या साड्या धुण्यासाठी आपण नेहमी ड्रायक्लिनिंगला देतो, पण नेहमी नेहमी ड्रायक्लीन आपण करू नाही शकत. त्या साडीचा कलर फेड होतो आणि त्याची शाईन खराब निघून जाते.
हं,
तर त्यासाठी ती साडी नेसल्यानंतर ती पसरून ठेवायची घरामध्ये आणि ती फॅन खाली सुकवायची, रात्रभर ती सुकवायची आणि मग दुसऱ्या दिवशी ती घडी करून ठेवायची.
हं, हं.
आणि साडी कधीही ड्रायक्लीन करून कपाटात ठेवायची नाही, कारण Dry clean केलेल्या साडीवर फोल्ड्स येतात आणि तिथून ती चिरण्याची शक्यता असते.
Okay. हं. Exactly, that is first.
त्या
Second, ज्या उंच महिला असतात त्यांनी कशा प्रकारच्या साड्या नेसाव्या? अगदी 20-20 सेकंदात उत्तर द्यायचे.
उंच असू दे, छोट्या असू दे, मग कुणीही साडी नेसली तर ती ग्रेसफुलच दिसते असं म्हणेन.
हां. ओके. हं,
फक्त मी साडी ड्रेपिंगचे क्लासेस घेते, त्यामुळं त्याच्यामध्ये मी शिकवू शकेन सगळ्यांना की आजकाल वेळ नसतो, साडी बऱ्याच जणांना नेसता येत नाही.
हं, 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 हं.
तर आमच्या ह्या कोर्समध्ये एक वैशिष्ट्य आहे, रेडी टू ड्रेप.
ओके.
म्हणजे ती ड्रेप करून ठेवायची साडी आणि फक्त टक करत जायची, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला रेडी असते ती साडी.
हं, हं, हं.
पुन्हा आम्ही साडी स्टिच करूनही देतो आमच्या शॉपमध्ये.
हो, बरं.
तर साधी रेग्युलर आपली महाराष्ट्रीयन साडी, आपली नऊवारी साडी अशा आम्ही स्टिच करून देतो.
हां. हं,
माझ्याकडं बऱ्याच सिल्कच्या साड्या घेऊन आलेल्या आहेत आणि त्या आम्ही स्टिच करून दिलेल्या आहोत, त्यामुळं त्यांना ते इझी पडतं.
हं, हं, हं. एक्झॅक्टली. आणखी बरंच काही काही बोलण्यासारखं आहे, पण थोडंसं वेळेची कमतरता आहे. मॅडम, अगदी 30 सेकंदात जाता जाता काय सांगाल?
साडीचा व्यवसाय मी करते. मी प्रत्येक स्त्रियांना सांगेन की तुम्ही सगळेजण व्यवसायात या, धाडस करा आणि त्यामध्ये सातत्य ठेवा आणि पुढे जा, असं मला प्रत्येक महिलेला सांगावंसं वाटतं.
एक्झॅक्टली.
आणि हे व्यवसाय आपण घरबसल्या करू शकतो, इथे कोणाचं बॉसिंग नाही आहे.
हं.
पुन्हा आपण दुसऱ्याला एम्प्लॉयमेंट देतो, हाही खूप मोठा त्याच्यामध्ये मुद्दा आहे. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक महिलेने व्यवसायात यावं.
तर या होत्या अनेक सारीच्या अनुजा काकतकर. अनुजा काकतकर यांचा हा व्यवसाय अतिशय बहरतो आहे आणि महिलांना त्यांच्या साड्या खूप आवडत आहेत. आता जागतिक महिला दिनानिमित्त 30% डिस्काउंट त्या देत आहेत. तो निश्चितपणे या सगळ्याचा लाभ घ्या आणि निश्चितपणे एकदा अनेक सारीज, वसंत विहार, Amarapālī आर्केड, ठाणे येथे भेट द्या. मॅडम, आमच्याशी बोलत त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.